जय देव जय देव जय श्री अवधूता स्वामी अवधूता.
तर चला बघूया जरा ट्राय करून आतमध्ये काय कशी काय आहे ती गुहा. पाच बघा
परवा आहे का उसके आराम.
माझ्या मागोमागे येतोय मी पुढे, पाच मागे. यशस्वीरित्या पार्थने चिमणी क्लाइम्बिंग पूर्ण केलेली आहे.
पार पार. आणि पप्पा आले चढून.
इथे एक पूर्वीच्या काळातील पाण्या दगडी पाण्याचं कुंड आहे, मस्त कोरलेलं आहे त्याला. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत मृगगड किल्ल्यावर जाण्याकरिता. रायगड रायगड जिल्ह्यातील पा सुधागड तालुक्यात असणारा मृगगड किल्ला. तर आता आम्ही निघालो आहोत घरून सकाळी आणि आता मुरुड केळघर मार्गे रोहा जाणाऱ्या रस्त्यावर आहोत आम्ही. इकडं कांटी गावाजवळ आहोत आता.
हा मठ आहे.
आणि इथे कांटी गावाजवळ असणारा स्वामी समर्थांचा मठ. आधी पण आपण इथे गेलो आहोत भरपूर वेळा, परत आज एकदा चाललेलो आहोत. आणि माझ्यासोबत आहे आपला ट्रेकिंग पार्टनर पार्थ. तर चला स्वामी समर्थांच्या मठामध्ये पहिलं दर्शन घेऊया आपण आणि मग पुढील प्रवासाला लागूया. श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये स्वामींची सकाळची आरती चालू होती, त्यामुळे आम्ही तेथे जाताच पार्थला व मला देखील स्वामींची आरती करण्याची संधी मिळाली.
अनंत रूपे धरणी करणे माईक तुझे गुणवर्णिता सकले व्यतिरेक. जय देव जय देव जय श्री अवधूता स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी जय देव जय.
स्वामींची आरती संपताच आम्ही प्रसाद घेतला व पुढील प्रवासाला सुरुवात केली. तर आता आम्ही पालीच्या पुढे पाली खोपोली रस्त्यावरील जांभूळपाडा या गावाजवळ आलेलो आहोत. आणि समोर बघा, समोर जो रस्ता गेला आहे तो खोपोलीकडे रस्ता गेला आहे आणि इथून उजव्या बाजूने टर्न मारून आम्हाला मृगगड किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. जांभूळपाडा गावामध्ये असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो. तर आता आम्ही मृगगड किल्ल्याचं बेस विलेज असणाऱ्या भेलीव गावात आलेलो आहोत. इकडे बघा, समोर झाडाखाली आम्ही आमची गाडी पार्क केली आहे आणि इकडे भेलीव गावातील जिल्हा परिषदेची परिषदेची शाळा आहे आणि समोर भवानी मातेचं मंदिर आहे गावातील. आणि मा मंदिराच्या शेजारूनच हा जो रस्ता गेला आहे तोच किल्ल्याकडे रस्ता गेला आहे. इथूनच ट्रेक चालू होतो किल्ल्याकडे जाणारा. आणि समोर बघा जो डोंगर दिसत आहे तोच मृगगड किल्ला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा मृगगड किल्ल्याचा ट्रेक चालू झालेला आहे. इकडं माझ्या मागे किल्ला देखील दिसत आहे मृगगड किल्ला. हा जो मागे दिसतोय उंच वर डोंगर तोच किल्ले मृगगड. तिथपर्यंत आपल्याला जायचं म्हणतो रस्ता सम समोरून नाही, पुढे असे मा किल्ल्याच्या पुढे मागच्या बाजूला जाऊन मग वर चढायचं आहे. त्यामुळे एक तासाचा साधारण ट्रेक आहे. चला जाऊया पटापट पुढे. पार्थ बघा, पार्थनी पण ट्रेक चालू केला.
बघा, साधारण दहा ते बारा मिनिटाचा आमचा नॉर्मल ट्रेक झालेला आहे आणि आता रस्ता घनदाट जंगलातून चालू झालेला आहे. पूर्ण बघा जंगल आहे, मोठी मोठी झाडं, शांतता आहे, पूर्ण सावली आहे, त्यामुळे काही ट्रेकचा त्रास जाणवत नाही. किल्ल्याकडे जाताना दुर्गवीर प्रतिष्ठान व भेलीव ग्रामपंचायत यांच्या वतीने असे दिशादर्शक फलक लावण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, थोडं वर चढून आल्यानंतर इथे एक झाडावर बोर्ड आहे, मृगगड किल्ल्याकडे बाण दाखवलेला आहे. इकडे वर जायचं आपल्याला. पण त्या अगोदर या बाजूला बघा एक थोड्या नंतर गुहा दिसते, उजव्या बाजूला समोरच गुहा दिसते बघा एक. तर त्या गुहेच्या इथे जाऊन येऊ आपण आधी, बघूया आज जायला भेटते काय. बऱ्यापैकी मोठी गुहा आहे. तर बघा मित्रांनो, मागंच गुहा आहे माझ्या. थोडं वर चढून आम्ही गुहेजवळ आलो. बऱ्यापैकी चौकोनी आकाराची अशी गुहा आहे. आता आतमध्ये किती आहे माहीत नाही आपल्याला, तर जरा आतमध्ये बघू आपण ट्राय करून. सेफ्टीसाठी आम्ही काठे घेतले जातात, पार्थकडे एक काठे, माझ्याकडे एक. माहीत नाही आपल्याला ना आतमध्ये काय असू शकेल. तर चला बघूया जरा ट्राय करून आतमध्ये.
चला मित्रांनो,
चला तर मित्रांनो, आता इथं बॅग आमची बाहेर ठेवलेली आहे आम्ही गुहेच्या तोंडावर, आणि आता आतमध्ये आम्ही चालू आहोत गुहेमध्ये. बघूया काय असेल आतमध्ये.
मित्रांनो तुम्ही असे डेअरिंग नका करू, रिस्क नका करू. आमच्या जोखीम घेऊन चालू आहे.
काठी सोबत राहू द्या, कारण आतमध्ये काय आहे माहीत नाही आपल्याला.
काय नाही काय काय आहे ते नाही माहिती आम्हाला.
पूर्ण काळोख आहे आतमध्ये.
तिथे तुम्ही डेअरिंग नका करू.
थोडं थोडं आम्ही चाललोय, बाहेर उजेड थोडं थोडं येतोय.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, परवा आहे का उसके आराम
चला आपण जरा जाऊया पुढे अजून. इकडं पाच बघा, माझ्या मागोमागे येतोय मी पुढे, पाच मागे.
जाती
आणि आता बघा इथून एक खाली, थोडं खाली आहे.
उसके नजरे उतारे
या खाली उतरलो मी, आता पाच पण येते खाली.
देवाशी देवाशी गणेशा.
तर मित्रांनो बघा आतमध्ये आलो आम्ही. उंचीला साधारण चार फूट आणि सहा बाय पंधरा लांबी रुंदी असं एक खोली आहे इथे.
हा तिकडे मंदिर आहे,
तर बघा असे काहीसं आतला नजर आहे. आम्ही पूर्ण आत आलेलो आहे डेअरिंग करून. पाच
असं मंदिर आहे बघा स्वराज्य. ओ इकडे काय झोपला हा?
तोच तो उंदीर शिवा मेलेला आहे.
की
चला आता आतमधनं पुन्हा आपण बाहेर निघूया जायला.
आता पुढे मी आहे.
तर बघा मित्रांनो, गुहेतून आता आम्ही बाहेर आलो. तेव्हा वर गुहा आहे माझ्या मागे. आणि आता पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहोत वरच्या बाजूला. आता इकडे या बाजूला वर जायचं, मग आपण वर किल्ल्यावर पोचू. तर चला जाऊया आता इकडे पुढे. तर आता आम्ही येऊन पोचलो चिमणी क्लाइम्बिंगच्या जवळ. हो, इथून चिमणी क्लाइम्बिंग चालू होते. पार्थ बघा वर चढायला सुरुवात केली पार्थनी. आणि इथे दोन्ही बाजूला रोप बांधले आहेत व्यवस्थित. हा इथे एक रोप आहे आणि त्या बाजूला एक, उजव्या बाजूला एक रोप बांधलेला आहे. तर ते रोप धरून वर चढायचे, पहिले रोप नव्हते, पण आता सुरक्षिततेच्या दृष्टीने रोप बांधलेले आहेत. तर बघा हा असा रोप आहे, तो रोप धरून मी वर चढायची सुरुवात करतोय.
खतरनाक वाटतंय. पण घरात नाही.
त्याला बरंच वाटत.
दोन्ही बाजूने डोंगर राहिले, मधूनच छोटीशी वाट आहे एक दीड फुटाची, त्यातून वर जायचं आहे.
हा मित्रांनो, मित्रांनो,
आणि बघा पार्थ निमकर चिमणी क्लाइम्बिंगमधून वर चढत आहेत रोपला पकडून. एक number original trekker Parth Nimkar, लय भारी. चला एक टप्पा आलाय, अजून एक पुढचा दगड चढायचा आहे वर.
हे काय बच्चा खेळलं
यशस्वीरित्या पार्थने चिमणी क्लाइम्बिंग पूर्ण केलेली आहे आणि पार्थ निमकर आले आहेत वर.
पार पार.
यास, भारी. <clears throat> कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? तर मित्रांनो चिमणी क्लाइम्बिंगमधून यशस्वीरित्या आम्ही वर आलो आहोत क्लाइम्ब करत करत. आणि आता वर येऊन पोचलो तर इकडे बघा या बाजूला एक किल्ल्याचा नकाशा लावलेला आहे, मॅप पूर्ण माहिती दिली आहे, दाखवतो तुम्हाला समोरून. तर बघा हा आहे किल्ले मृगगडचा नकाशा. वेगवेगळीच ठिकाणं किल्ल्यावरील दाखवले आहेत, त्यात कुठे काय आहे ते त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन होते. आणि हा बोर्ड लावलेला आहे सौजन्य दुर्गवीर प्रतिष्ठान आणि भेलीव सावे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने बोर्ड इथे लावलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला हा एक अजून बोर्ड आहे, तो चिमणी क्लाइम्बिंग आणि वर जाणार दगडी पायऱ्या बाजूला आहेत, त्यांना जो रोप बांधलेला आहे तर ते इथे फोटो दाखवले आहेत. रोप रोप ठोक ठोकतानाचे फोटो आहेत ते. तर चला आता या बाजूला गुहा एक आणि ह्या बाजूला वर जाण्याचा रस्ता आहे किल्ल्यावर. तर बघूया, दगड पण डेंजर आहेत, दगड वार वाट आहे वर जायला, रोप लावलेला आहे, रोप पकडून पकडून वर जायला लागणार.
त्या अगोदर आपण या बाजूला काय आहे ते पाहूया. समोर एक पादुका असं नाव लिहिलं आहे दगडावर, तर बघूया आपण काय आहे ते. आणि हां, या दगडावर पादुका कोरलेल्या आहेत. तर चला आधी पादुकांचं दर्शन घेऊया आणि मग मग जरा समोर या बाजूला काय आहे ते पाहूया, नाहीतर मग मग या बाजूला वरच्या बाजूला जाऊया.
तर बघा मित्रांनो, हा वर जाण्याचा रस्ता आहे मृगगडकडे. आम्ही आता खालून इथं थोडा वर आलो. या बाजूला काही नाही, एक राऊंड मारला पण काही नाही, समोर नुसतं डोंगर आहे. आता या बाजूला आपल्याला वर जायचं आहे रोपनी. असं साधारण वरती पूर्ण किल्ला आहे. मृगगड किल्ला चा उपयोग पूर्वीच्या काळी साधारण आजूबाजूच्या परिसरावर परिसरावर टेहळणी करण्याकरताच या किल्ल्याचा उपयोग होत असावा, कारण ही बाजूला पूर्ण सह्याद्री डोंगररांग आहे, वरच्या बाजूला पुणा जिल्हा आहे, त्यामुळे त्यामुळे आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेव ठेवण्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असं किल्ला आहे. त्याकरताच पूर्वीच्या काळाचा उपयोग होत असावा. आणि तसेच या किल्ल्याला वेगळ्या तटबंदीची देखील गरज नाही आहे, नैसर्गिक तटबंदी आहे, पूर्ण खडक आहे गोल किल्ल्याच्या बाजूने, त्यामुळे नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे किल्ल्याला. आणि इथून जवळच थोडा पुढे अंतरावर उंबरखिंड आहे. त्या उंबरखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खान यांच्यात जी लढाई झालेली त्याकरता उंबरखिंड प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाला पळवून लावले होते तेव्हा.
तर तिथून देखील हा किल्ला जवळ आहे. तिथला आजूबाजूचा प्रदेश पूर्ण इथून निहाळता येतो. त्याकरिता अतिशय उपयुक्त किल्ला आहे. वा पूर्ण सह्याद्रीची डोंगररांग आहे पूर्ण बाजूने. सह्याद्रीच्या डोंगररांगाच्या कुशीमध्येच हा मृगगड किल्ला वसलेला आहे. तर चला आता आपण वरती जाऊया. पुढे गुहा आहे, पण तो गुहेकडे जाण्याकरिता रोप वगैरे नाही आहे, त्यामुळे जरा डेंजर रस्ता आहे. पण वर जाण्याकरिता रोप लावला आहे, त्यामुळे वर जायला काही हरकत नाही. तर चला आता वर जाऊया आपण.
जाऊ शकतो
तर बघा, हाच तो गुहेकडे जाणारा रस्ता आहे. एकदम छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, अर्धा फुटाच्या, पाऊण फुटाच्या. आणि सुरक्षिततेसाठी पकडण्यासाठी काहीच नाही, रोप देखील नाही आणि बाजूने पाईप वगैरे लावले नाहीत, नाही तर जाता आले असते. त्यामुळे आता इकडे जात नाही होत आम्ही, जरा डेंजर रस्ता असल्यामुळे. समोर गुहा आहे पुढे गेलो की. पण चला आता आपण इकडनं वर जाऊया. वर जाणाऱ्या पायऱ्या आहेत दगडात खोदलेल्या आणि त्याला रोप देखील आहे बांधलेले पकडण्याकरिता. चला आता वर जाऊया आपण. चला पारता ह्या दगडी पायऱ्या आहेत किल्ल्याच्या वरच्या बाजूला जाण्याकरिता.
त्या लोक
पूर्ण खोदलेल्या आहेत पायऱ्या आणि बाजूने रोप लावलेला आहे. तर असं वर जायचं आपल्याला. चला जाऊया आता वरती. किल्ले सरसगडवर जशा खोदलेल्या पायऱ्या जशा शहाण्णव तशाच पायऱ्या आहेत त्या जवळजवळ. त्या थोड्या अजून मोठ्या होत्या. रोप आहे इथे, त्यामुळं सेफ्टी आहे. चला वर.
मित्रांनो, आणि पप्पा आले चढून इकडे.
थोडं वर आल्यावर इथे एक दगडात कोरलेली देवाची मूर्ती आहे. फार दर्शन घेतोय आपण. दर्शन घेऊ आणि अजून थोडं वर राहिलेलं आहे आपल्याला जायचं. बाबा वर आहे रोपने. तर बघा मित्रांनो, पूर्ण किल्ला चढून आता वर आलो होतो आम्ही. आता वर फिरायचं आहे आम्हाला. बघा किती वर आलो. खाली तो बोर्ड होता मगाशी आपण बघितलेलं, पूर्ण किल्ल्याचा मॅप एकदम खाली वाटतो आता. एवढा र कातळच्या पायऱ्या चढून आम्ही वर आलो. आणि आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण सह्याद्रीची डोंगररांग आणि पूर्ण झाडे आहे खाली हिरवीगार, अतिशय सुंदर नजारा. मित्रांनो, मृगगड किल्ल्यावरून दिसणारा हा सह्याद्रीचा उंच सुळका बघा, पूर्ण जर टोक वर गेलेला आहे. तर बघा वर चढून आल्यानंतर उजव्या बाजूला ही एक आपल्याला देवीची मूर्ती आहे इथे, महिषासूर मर्दिनी देवी. आणि देवीच्याच उजव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे आणि हे शिवलिंग आहे, पिंड आहे शंकराची. आणि हे छोटंसं दगडी दिवा आहे. चला दर्शन घेऊया पटापट. आणि मित्रांनो, या देवीच्या मंदिराच्याच बाजूला बघा, हे पूर्वीच्या काळातील बांधकामाचे अवशेष आहेत. दगड आहेत पूर्ण गोल लावलेली. वरच्या बाजूला पण असं काहीतरी जात्यासारखं गोलाकार आकाराचं आहे दगडी काहीतरी.
बघा, एक चांगलं आहे गोलाकार आकाराचं, आणि हे जरा तुटलेलं आहे, मोठं आहे पण तुटलेलं आहे ते. थोडं वर आल्यानंतर इकडे बघा एक टाकी भेटली आपल्याला पाण्याची. पाणी नाही त्यात, पूर्ण दगडाची टाकी आहे, मोठी मोठी आहे चौकोनी, व्यवस्थित दगडं कोरून लावले आहेत. आणि इकडे पायऱ्या आहेत दगडातील खाली उतरण्याकरता, म्हणजे इथं बंद आहे रस्ता. अशी मोठी टाकी आहे एकदम. आणि इकडे एक पाण्याची टाकी आहे, पाणी देखील भरपूर येतात. चौकोनी आकाराची दगडात कोरलेली टाकी. तर मित्रांनो इकडे थोडा वर आल्यानंतर इकडे देखील पूर्वीच्या काळातील घराचे अवशेष आहेत, पूर्ण दगडी लावलेले आहेत, पण तसं पूर्ण सगळी पडझड झालेली आहे, त्यावर झाडे झाडं वगैरे आलेले आहेत. इथे एक पूर्वीच्या काळातील पाण्या दगडी पाण्याचं कुंड आहे, मस्त कोरलेलं आहे त्याला. तर मित्रांनो वरच्या बाजूला आपण घराच्या जोत्याचे अवशेष बघितले पूर्वाच्या का पूर्वीच्या काळातले, आणि तिथूनच थोडासा पुढे येऊन मग इकडं खाली उतरलो आम्ही. आणि इथे बघा आपल्याला दिसतं टाकं, मोठं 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 टाकं आहे पाण्याचं. खांब टाकं कसं आहे त्याप्रमाणेच टाकं आहे, फक्त खांब नाही त्याला, पण पूर्ण असं आतमध्ये कोरलेलं आहे टाकं, पाणी नाही त्यात, पण पूर्ण सुकलेलं आहे, खाली माती आहे, मोठं टाकं आहे. तर चला पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो मृगगड किल्ल्याच्या पश्चिम दिशेकडे जाताना आता आपण उजव्या बाजूला थोडं गेलो रस्त्याच्या खालच्या बाजूला तो खांब टाका बघितला, आणि त्याच्याच बरोबर विरुद्ध दिशेने रस्त्याच्या डाव्या बाजूला आल्यानंतर इकडे खाली दोन टाके आहेत अजून पाण्याचे. ते खालच्या बाजूला आहेत, आम्ही खाली आता नाही जातात, वरूनच बघतोय. दोन टाके आहेत, एका टाक्यात बऱ्यापैकी पाणी आहे आणि एक टाका पूर्ण सुकं आहे, पूर्ण दगडात कोरलेली टाके आहेत. तर मित्रांनो आता आम्ही किल्ल्याच्या पश्चिम बा दिशेकडे आलेलो आहोत, पश्चिम बाजूकडे. आणि इकडे बघा हे दगडातली दोन टाकी दिसली आहेत पाण्याची, आणि पाणी पण आहे त्यात भरपूर. पाणी खराब आहे पण भरले आहेत पाणी टाकी, पूर्ण दगडात कोरलेले आहेत त्यांना. आणि पुढे पूर्ण असं दगड आहे, पठार आहे. पुढची टा बहुतेक शेवट टोक असेल, पुढे जा जायचं आहे अजून आम्हाला, गेलो नाही आम्ही पुढे. तो पूर्ण पश्चिम बाजूचा टोक आहे. असे काही असे टाकी आहेत आणि पूर्ण कातळ आहे. चला जरा पुढे जाऊन बघूया आपण. मित्रांनो इकडे बघा हा आहे मृगगड किल्ल्यावरील किल्ल्याच्या पश्चिम दिशेकडे असणारा हा हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज. आणि इथून थोडा जर पुढे आलं की मग किल्ल्याचा शेवटचा टोक आहे पश्चिम दिशेकडे, इथे संपतो, पुढे काहीच नाही आहे. आणि खाली भेलीव गाव आहे. बघा पूर्ण कातळून जातोय आम्ही. मृगगड किल्ला खाली पायथ्याचं गाव भेलीव गाव आहे आणि या गावाजवळ हा किल्ला असल्यामुळे या किल्ल्याला भेलीवचा किल्ला असे देखील म्हटले जाते. गावावरून नाव पडलेलं आहे भेलीवचा किल्ला. तर बघा अतिशय सुंदर प्रदेशात किल्ला आहे. आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण सह्याद्रीचा डो डोंगर रांगा आणि त्याच्या कुशीत वसलेला मृगगड किल्ला.
तर बघा मित्रांनो, आता किल्ला उतरत आहोत आम्ही, म्हणजे किल्ल्याचा डोंगर उतरून खाली आलो. आता एक साधारण दहा पंधरा मिनिटात खाली भेलीव गावाजवळ पोचू आम्ही, जिथे गा आपली गाडी पार्क केलेली आहे. तर पूर्ण किल्ला फिरून झाला, व्यवस्थित किल्ला होता, मजा आली. आणि साधारण खालून भेलीव गावापासून किल्ल्यावर जाण्याकरता एक सव्वा तास लागतो, एक तास लागतो. तर आम्ही इथं गुहेत वगैरे गेलो त्यामुळे जरा जास्त वेळ लागला, सव्वा तास लागला आम्हाला. आणि वर किल्ला फिरायला एक तास आणि आता परत खाली यायला पाऊण तास लागतो. हे साधारण गावातून निघाल्यापासून तीन तासात पूर्ण किल्ला फिरून आपण गावात येतो. तर हा व्हिडिओ देखील आता आपण इथेच संपूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
बाय.
धन्यवाद.